काय भाव गेला?
7,700.
77.
हा.
कुठले गाव कोणतं आपलं?
आटकवडे.
काल काय भाव गेला होता?
काल 43.
आज जरा चांगला आहे ना?
हा.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे 24 ऑगस्ट 2024. टाईम होत आहे संध्याकाळचे 6 वाजून 47 मिनिटे. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. चला तर मित्रांनो, सर्वप्रथम कोबीचे बाजार भाव जाणून घेऊया. दादा, किती गोणे आणले आज?
हा, आज 30 गोणे आणले, 30.
किती गोणे आणले आज? काय भाव गेली तुमची?
आमची कोबी 1250 रुपये किलो.
1250 रुपये किलो. 12.5 रुपये किलो, 1250 रुपये क्विंटल.
किलो 12.5.
अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. सेंट व्हेरायटी का?
Saint variety.
जास्त हो हो हो. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे?
जास्तीत जास्त 13 रुपये, 14 रुपये.
1400.
13, 4-5 रुपये कमीत कमी 4.
आणि कमीत कमी 2 रुपये किलो.
हां.
धन्यवाद दादा. गावाचं नाव सांगा ना.
मुसळगाव, सिन्नर तालुका.
तालुका? धन्यवाद. तुमची काय भाव गेली?
आमची गेली ना 4 रुपये.
माल दाखवू शकता का?
मग मला काय वल्ला माले फक्त.
अच्छा, वल्ला. ही सेंटच का?
नाही, विग्रो टू.
विग्रो 2, 4 रुपये किलो, 400 रुपये क्विंटल. ठीक आहे, लय झाले.
हा, लय झाले पैसे. घरी नाही नाही पोतं बितं लागायला बसलं.
<laughs>
आणि या बाई, आता आमच्या जोडीदार 2च रुपये गेली.
अच्छा, भाऊ ना ती पण आपण.
2 रुपये गेली आणि 90 पैसे काडी.
गाव गाव मुसळगाव ना?
काय काढा.
सायखेडा का?
90 पैसे काडीचे रोपाचे.
सायखेडा निफाड ना?
निफाड चांदुरी सायकडा.
धन्यवाद, धन्यवाद दादा. 4 रुपये किलो मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता.
90 पैसे रोपाची काडी, काढणारे 60 रुपये गोणी, भाडं 2000 रुपये.
काय करावं, आपण काहीच नाही करू शकत आता शेतकरी. मित्रांनो, अशा प्रकारची कोबी पाहू शकता, मीडियम साईज. दादा, किती गोणे आले आज? काय भाव गेली? 905 रुपये क्विंटल. कुठले गाव कोणतं आपलं? मनेगाव, तालुका सिन्नर. धन्यवाद. 905 रुपये क्विंटल अशा प्रकारची विग्रो, काय ना विग्रो ना variety, Saint variety, Saint variety मित्रांनो पाहू शकता मला. गर्दीला खूप मामा थांबतायत. मामा बाजूला हो जरा, काय करतायत? अरे घ्या लवकर यार शंकर. नाही, लेबलची गरज नाही. 5200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा वाटा नाही मित्रांनो पाहू शकतो. दादा, किती माल आणला आज? काल काय भाव गेला होता? कमी होता ना? आज काय भाव गेला? समाधानी आज? असा तरी भाव पाहिजे. गावाचं नाव सांगा. वडगाव सिन्नर, तालुका सिन्नर. धन्यवाद. बघू, पाय घ्या हो बाजूला. 7000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल.
7,050.
7050 रुपये का?
हो बाबा.
कुठले गाव कोणतं आपलं?
सुळेवाडी.
तालुका सिन्नरच्या.
सिन्नर.
आज भाव चांगला आहे ना?
काल 2-2.5
हां हां, तेच ना. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादा, किती माल आणला आज?
काय एकच होत आहे.
एक काय भाव गेला?
7,700.
77.
हा.
कुठले गाव कोणतं आपलं?
आठवडे.
काल काय भाव गेला होता?
काल 43.
आज जरा चांगला आहे ना?
हा.
ठीक आहे, धन्यवाद.
शेतकरी आहे का काय?
दादा नमस्कार. आज किती माल आणला दादा? किती माल आणला? अच्छा, काय भाव गेला दादा?
600 रुपये
व्हेरायटी लाली माका. ओके, तुम्ही उशिरा आले का? अच्छा ठीक आहे, चला. 600 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल मित्रांनो, लालिमा व्हेरायटी पाहू शकता. कुठले गाव कोणतं आपलं? नळवाडी सिन्नर ना? धन्यवाद.
शेठ, तुम्ही युट्यूबर आहे काय? शेतकऱ्यांसाठी काय असं?
Hello market Nashik. दादा, बीट काय भाव गेला आज?
काय 500, 600, 1000 रुपये.
चांगला माल
चांगला लय सुपर माल 14 रुपये.
14 रुपये ना? धन्यवाद. दादा, आता मिरची संपत आली का हो? मिरची संपत आली का आता?
स्टार्टिंग होईल.
ही सुरुवात आहे का?
हो, सुरुवात.
आरमार मिरची पाहू शकता अशा प्रकारचा. काय भाव गेला दादा?
ही 51.
51. कुठले गाव कोणतं आपलं?
पाठवता.
पाटोदा सिन्नर का?
नाही नाही, येवला पाठव.
येवला. धन्यवाद. आरमार मिरची व्हेरायटी 5100 रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचा कुरमुरा वालचे आजचे बाजारभाव झालेले आहेत 2500 रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचा घेवडा माल पाहू शकता, गेला आहे 2500 रुपये क्विंटल. 2500 रुपये क्विंटल. दादा, व्हेरायटी माहीत आहे का हो? मोरलेडा.
मोराडा.
किती माल आणला आज? कुठले गाव कोणतं आपलं?
तळेगाव. तळेगाव.
तालुका नाशिक. धन्यवाद. तुमचा काय भाव गेला काका घेवडा?
37.
37.
37.
माल पाहू शकतो का?
पान.
3700 का?
हा, 3000.
अच्छा अच्छा, 3700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा घेवडा आहे. ही कोणती व्हेरायटी आहे?
ये
मोरलेडा कावेरी.
हा.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे?
4000.
4000 ना? आणि कमीत कमी
कमीत कमी 3000.
3000. त्यांचा समजा 25 गेला ना?
हा, 25.
ठीक आहे, धन्यवाद. गावाचं नाव सांगा ना.
तळेगाव अंजनेरी.
तालुका जिल्हा नाशिक.
धन्यवाद धन्यवाद. ठीक आहे.
तुमचा व्हिडिओ नेहमी पाहतो बरं का.
3700 रुपये क्विंटल. अच्छा, 3700 रुपये क्विंटल कावेरी व्हेरायटी. माऊली, तुमचा काय भाव गेला?
अजून लिला व्हायचं आमचा अजून.
बघ किती माल आणला आज?
आज एकच होत आहे, एक क्विंटलच माल आहे.
बघू काय भाव जाते, चांगला जाईल.
हा.
2000 ते 4000 भाव आहेत.
हा, जाईल 4000.
ठीक. अशा प्रकारची गावठी कोथिंबीर आहे मित्रांनो, चांदवडी गेली 5200 रुपये क्विंटल शेकडा. 5200 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जुडे. हा यूट्यूबला. किती जुड्या आणल्या आज?
200.
काय भाव गेली?
5200.
चांदवडी ना? कुठले गाव कोणतं आपलं?
मोहाडी.
मोहाडी, तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद दादा. 5200 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता कोथिंबीर. 7.5. अशा प्रकारची कत्री कोथिंबीर आहे मित्रांनो, माल पाहू शकता. गेले 7500 रुपये शेकडा, 75 रुपये जुडी, 1 किलोपर्यंत जुडी आहे, माल पाहू शकता. 7500 रुपये शेकडा कत्री कोथिंबीर. मित्रांनो, अशा प्रकारची ओली कोथिंबीर आहे, माल पाहू शकता. 2200 रुपये शेकडा गेलेली आहे, 2200 रुपये शेकडा. 11,800 रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, 1 किलोपर्यंत जुडी आहे. 11,800. 11,800 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जुडी आहे, माल पाहू शकता. 11,800. अशा प्रकारची शेपू आहे, माल पाहू शकता. गेलेली 1600 रुपये शेकडा, अर्धा किलो जवळपास जुडी आहे, 1600 रुपये शेकडा. नाही, हिला ही 2500 गेली ना. 2500 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू आहे मित्रांनो, पाहू शकता. 2500 रुपये शेकडा.
कमी आहे का हो? 1325 रुपये शेकडा. अशा प्रकारची कांदा पाता मित्रांनो पाहू शकता, अर्धा किलोपर्यंत जुडी आहे. 1325 रुपये शेकडा. मित्रांनो 2200 रुपये शेकडा अशा प्रकारची कांदा पात पाहू शकता माल. 2200 रुपये शेकडा, अर्धा किलोपर्यंत जुडी आहे. मित्रांनो अशा प्रकारची मेथी पाहू शकता, 4000 रुपये शेकडा. बाबा किती जुड्या आणल्या आज? आज किती जुड्या आणल्या?
आज 300.
काय भाव गेली?
4000.
धन्यवाद. 4000 रुपये. Hello market Nashik. नमस्कार भाऊ. मग 4000 रात्री 10 वाजता 4000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. मेथी. कुठले गाव कोणतं आपलं गाव?
दुसरं गाव सिन्नर.
सिन्नर ना. धन्यवाद. अशा प्रकारची मेथी आहे, माल पाहू शकता, गेली 1600 रुपये शेकडा. 1600 रुपये शेकडा.